उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मार्गदर्शन आणि माजी नगरसेविका मालती पाटील तथा विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या अथक प्रयत्नानुसार कोपरी गाव ते स्टेशन आणि स्टेशन ते अष्टविनायक चौक आवागमनासाठी TMT mini bus सेवा आज बहुसंख्य नागरिकांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आली. या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी नगरसेविका शर्मिला गायकवाड, गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीपदादा पाटील, हबप सखाराम महाराज इंदोर, विधानसभेचे सचिव विकास पाटील, विभाग सचिव प्रकाश खांडेकर, महिला विभाग समन्वयिका यमुना म्हात्रे, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, महिला विभाग प्रमुख मनीषा शिंदे आणि उपविभाग प्रमुख सचिन टिब्रेवाल तसंच रुपेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पुढाकार घेतलेल्या शाखा प्रमुखांसह कुणाल पाटील, संतोष पांचाळ, रोहित गायकवाड, तेजस दळवी, महिला शाखा प्रमुख सुषमा दिवेकर, नीलम रामाणे, वर्षा भोसले, नेहा मानकामे, प्रतिभा नाखवा, स्मिता खडसे, रुपाली मेस्त्री आणि वीणा दाभोळकर यांनीही या कार्यक्रमाला सकारात्मक पाठिंबा दिला. तसंच अंजनीपुत्र हनुमान सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विवेक पाटील, प्रमोद भोपी, उदय बोरकर, प्रकाश मोरे, शांभव पाटील, दीपक पाटील, भरत पाटील, दिनकर पाटील, चंद्रकांत पाटील, प्रेम कांगिया, शिवाजी बोबडे, शैलेश तांबे तसंच सर्व TMT बस चालक, पदाधिकारी आणि कोपरी गावातील शेकडो नागरिकही यावेळी उपस्थित होते.
आणि आज या संपूर्ण मागणीला जो आहे हा पूर्णविराम मिळाला. आजपासून बस सुरू झाली, काय सांगता?
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रयत्नांनी, म्हणजे माझ्या प्रयत्न जरी असेल तरी साहेबांच्या अथक प्रयत्नांनी आणि साहेबांच्या आशीर्वादाने आज कोपरी भागात जी बस चालू करायची ठाणे पूर्वेला, आज बऱ्याच लोकांची मागणी होती की इथे शाळा आहेत, मार्केट एरिया आहे, मंदिर आहेत, परंतु बऱ्याच वेळेला सोय न असल्यामुळे, आणि मला असं वाटतं मी मध्ये एक बस देखील चालू केली होती, परंतु ती बस मोठी असल्यामुळे इथे टर्निंग मिळत नव्हते, शाळा सुटल्यामुळे ती बसेसला बराच वेळ थांबायला लागत होतं. परंतु आपल्याला मिनी बसची आपण मागणी करत होतो आणि मिनी बस आज मला मिळाले. त्याच्यासाठी मी बेरे साहेब असतील, जे व्यवस्थापक असतील, सोनावणे साहेब असतील, मस्के साहेब, आपले नरेश मस्के साहेब, रवींद्रजी फाटक साहेब यांच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण की ही सोय जी आहे ही दिसायला जरी साधी आणि सुधी असेल तरी ही महत्त्वाची आहे बऱ्याच वेळेला शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी, कारण का ही बस जी आहे ही कोपरीपासून स्टेशन, पूर्ण स्टेशन मार्ग, मार्केटपासून, स्टेशन एरियापासून अष्टविनायक चौक आणि तिकडनं KC college, म्हणजे शाळेची मुलं पण याच्यात त्यांना देखील सोय होऊ शकते. कॉलेजच्या मुलांना देखील बऱ्याच वेळेला मागणी केल्यानंतर आता कॉलेजच्या मुलांनी देखील माझ्याकडे मागणी केलेली की ताई आम्हाला एक बसची सोय आपल्या इथे कोपरीला पाहिजे, की ती फक्त कोपरी पुरती पाहिजे, कारण का बऱ्याच वेळेला ही बस शास्त्रीनगरची होती, त्यामुळे ती परत कोपरीत येताना बराच वेळ लागायचा, म्हणून आता ही कोपरी पूर्वे फक्त मर्यादित ठेवलेली आहे. आणि मला असं वाटतं की याच्यासाठी जी शाळेची मुलं असतील त्यांच्यापासून, कॉलेजच्या मुलांपासून, मार्केट एरियामध्ये कोपरीपासून तर कोपरी पूर्वेची जी लोकं आहेत त्यांना देखील याचा फायदा होणार आहे आणि कॉलेजच्या मुलांना देखील याचा फायदा होणार आहे.
सगळ्यात जास्त सिनियर सिटीजनना देखील फायदा होणार आहे, कारण बऱ्याच वेळेला जवळच जायचं म्हणून रिक्षाला एवढा खर्च कशाला असा देखील बरेच विचार करणारी होती. परंतु या बसमध्ये सिनियर सिटीजनसाठी तर फ्रीच आहे, महिलांसाठी हाफ तिकीट आहे. मला वाटतं सगळ्या महिलांना जास्त आनंद दिसतो इथे की आता आम्ही या बसचा प्रवास ठाणे म्हणजे ठाण्यामध्ये कोपरी पूर्वेला अतिशय सोप्या रीतीने करणार आहेत आणि सगळ्यात जास्त आनंद मला झाला आहे. तर ज्या वर्षानुवर्ष ज्या गोष्टीचा पाठपुरावा करत होती ती गोष्ट आज झालेली आहे. याच्यात सगळ्यात जास्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचप्रमाणे खासदार नरेशजी म्हस्के साहेब, रवींद्रजी फाटक साहेब आणि आपले जे TMCचे व्यवस्थापक आहेत त्यांचा आणि जे पाठपुरावा करणारे कोपरी.